महाविकास आघाडीनं महायुतीला लोकसभेत चितपट केलं. इंडिया आघाडीला 30 जागांवर म्हणजेच काँग्रेसने 13, उद्धव ठाकरेने गटाने 9 तर शरद पवार गटाने 8 जागांवर यश मिळवलं. सांगलीतील अपक्ष निवडून आलेल्या विशाल पाटलांनीही काँग्रेसला पाठिंबा दिला. मात्र एनडीएला फक्त 17 जागा मिळाल्या. त्यात भाजपला 9 जागांवर तर शिवसेनेला 7 आणि राष्ट्रवादीला केवळ एका जागेवर यश मिळालं. लोकसभा निवडणूक मोठे यश मिळवणारी महाविकास आघाडी विधानसभेतही एकत्र लढणार आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार याची चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीनं मोठा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवणार त्यामुळं महाविकास आघाडीचा जागा वाटप कसा होणार आणि त्यांच्यातील ते 3 मुख्यमंत्री पदाचे चेहरे कोण आहेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
नाही.
नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. विरोधकांकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, पण आमच्याकडे नरेंद्र मोदींच्या रूपात आश्वासक चेहरा आहे. विरोधकांचा पंतप्रधानाचा उमेदवार कोण अशी विचारणा भाजपाकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान वारंवार करण्यात आली. पण इंडिया आघाडीनं पंतप्रधान पदाचा चेहरा दिला नाही, तरीही याचा फायदा इंडिया आघाडीला झाला. लोकसभेत आघाडीला चांगलं यश मिळालं. आता त्याच पॅटर्नची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होईल. राज्यातील काँग्रेस नेत्यांनी दिल्लीत जाऊन वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. या बैठकीत महाविकास आघाडीत लोकसभा निवडणूक लढवण्याच्या सूचना राज्यातील नेत्यांना करण्यात आल्याची माहिती आहे. विधानसभा जागा वाटप जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे प्रयत्न काँग्रेसचे असणार आहेत. महाविकास आघाडीची जागा वाटपाचे सूत्र अजून निश्चित झालेलं नाही, मात्र त्याचा फॉर्म्युला सध्या चर्चेत आहे. 3 पक्ष म्हणजे प्रत्येकी 96 जागा लढणार आहे. विधानसभेत 3 पक्ष समान जागा लढतील असं असलं तरी ठाकरे गट तसेच काँग्रेस नेत्यांच्या 100 पेक्षा अधिक जागा लढण्याचा आग्रह आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गट देखील लोकसभेत कमी जागा लढला, मात्र विधानसभेत असं होणार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटही जास्तीत जास्त जागांसाठी आग्रह असणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढणार आहे. आता महाराष्ट्रातील लोकसभेचा निकाल पाहता विधानसभेतही जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला तर मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न आहे. त्यामुळे हे 3 चेहरे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सर्वात वर असतील. त्यामध्ये पहिले म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. भाजपाशी युती तोडून शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत युती केली. कोरोनाच्या काळात केलेली कामगिरी ही देशानेच नव्हे तर संपूर्ण जगाने बघितली. 2.5 वर्ष चाललेल्या आघाडीच्या सरकारचा दांडगा अनुभव असल्यामुळं आणि लोकसभा निवडणुकीसाठी मोदी यांच्या विरोधात प्रचार करून महाविकास आघाडीला ताकद मिळवून दिली ती उद्धव ठाकरे यांनीच. भाजपाला अंगावर घेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या उमेदवारांच्या छाती ठोकून प्रचार केला.
आणि निवडूनही आणलं. आतापर्यंत महाविकास आघाडीचे नेतृत्व हे उद्धव ठाकरे यांनीच केलं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचे सख्य पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता दुसरे उमेदवार म्हणजे Nana patole. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष Nana patole. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. 13 खासदारांसह काँग्रेस राज्यात आणि महाविकास आघाडीत सर्वात मोठा पक्ष ठरलाय. सांगलीत विशाल पाटील यांच्या विजयामुळे काँग्रेसचे संख्याबळ 14वर पोहोचले आहे. महाविकास आघाडीत आणि राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत येणार असल्याची चिन्हे आहेत. लोकसभा निवडणुकीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाबरोबर जागांची वाटाघाटी करणं किंवा उमेदवारांच्या चाचपणी करणं यात मोठा वाटा हा Nana patole यांचा होता. आता लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला उभारी आल्यामुळं विधानसभेतही काँग्रेसने जर या प्रकारे शिवसेना आणि राष्ट्रवादीपेक्षा जास्त जागा निवडून आणल्या तर राहुल गांधी हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद आपल्याकडे घेण्यासाठी बोलणं करतील. त्यात Nana patole यांचे पक्षश्रेष्ठी आणि गांधी परिवाराशी जवळीक असल्यामुळं आघाडीचे सरकार आल्यावर Nana patole यांचे सुद्धा मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता तिसरे मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil. पश्चिम महाराष्ट्रातील मोठा सहकार नेता म्हणजेच Jayant Patil. शरद पवार यांचे निष्ठावान आणि विश्वासू असल्यामुळं राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये जयंत पाटलांचं नाव येतं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात ग्रामविकास कॅबिनेट मंत्री, अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री पद, उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात जलसंपदा मंत्री पद, तसेच राज्याच्या सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. जर काँग्रेसला शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जास्त थोड्या अधिक जागा मिळाल्या तर शरद पवार हेच मुख्यमंत्री पदावर दावा सांगतील. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सख्य पाहता राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होऊ शकतो. लोकसभेतील यश पाहता 10 पैकी 8 जागा जिंकत महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त स्ट्राईक रेट ठेवलाय. जसा लोकसभेत शरद पवार यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट राहिला तसाच जर विधानसभेतही राहिला तर Jayant Patil यांचे नक्कीच मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस आहेत. हे सर्व अवलंबून आहे ते पक्ष सर्वाधिक जागा घेतो त्यावर. जर समसमान जागा वाटप झालं आणि त्यानंतर ज्या पक्षाच्या सर्वात जास्त जागा निवडून आल्या त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. आता एवढं सर्व पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल? तुमचा अंदाज काय सांगतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.